बहुजन समाज पार्टीचे नेते काळूराम चौधरी यांची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतली आहे DSP news live चॅनलचे पुणे जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव यांनी. DSP news live चॅनलशी बोलताना काळूराम चौधरी काय म्हणाले ते आपण बघूया.
आपल्या DSP news channel मध्ये सर आपलं स्वागत. सर, आपला परिचय द्या ना सर.
जय भीम. मी काळूराम चौधरी, बहुजन समाज पार्टीचा प्रदेश महासचिव.
आज तुम्ही जे जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आहे, त्याचं काय आज फॉर्म भरायचं चालू केलंय ना?
हो, आम्ही आता पणदरे जिल्हा परिषद गटातून बहुजन समाज पार्टीचे युवक कर्मठ कार्यकर्ता विशाल घोरपडे यांचा उमेदवारी अर्ज जिल्हा परिषद गटातून दाखल करीत आहोत आणि त्याकरता आता या पणदरे गावातून बारामतीला मोठ्या प्रमाणात मतदार बरोबर घेऊन रॅलीच्या स्वरूपात बारामतीला निघालेलो आहे.
तर आपलं विजन काय असणार आहे आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून?
बारामतीत जे 30% विकास आणि 70% भ्रष्टाचार चालू आहे तो जनतेसमोर मांडणार आणि बारामती तालुका असेल, बारामती शहर असेल, इथली जी मलिदा गँग आहे, या मलिदा गँगला अक्षरशः बारामतीकर वैतागलेले आहेत आणि त्यामुळे या मलिदा गँगचा बिमोड करण्यासाठी आम्ही या युवा कार्यकर्त्याला संधी या ठिकाणी बहुजन समाज पार्टीनं दिलेली आहे आणि बाबासाहेबाचा हत्ती घेऊन आणि निळा झेंडा घेऊन विशाल घोरपडे हे जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरं जात आहेत.
सर, आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये विशाल घोरपडे यांना जिल्हा परिषद तुम्ही तिकीट देतात, तर विशाल घोरपडे जर निवडून आले तर त्यांचा अजेंडा काय असेल?
या गटातील जे सर्वसामान्य बारामतीकर आहेत, ज्यांची कामच कोण करत नाही, म्हणजे तुम्ही जर इथून सहयोगला जायचं म्हणलं ना तर कुणाचा तरी वशिला लागतो, म्हणजे गावातल्या कुणाला तरी घेऊन त्या सर्वसामान्य बारामतीकर पंधारेकराला त्या सहयोगला जावं लागतंय आणि तिथं काही ते ऐकतात का कुणाचं? सर्वसामान्यांचं नाही तर जे बागायतदार आहेत, जे मलिदेवाले आहेत, जे ठेकेदार आहेत, ह्यांचंच ऐकलं जातं. आमचा विशाल घोरपडे हा एक पार्टीचा वर्कर आहे आणि पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि गेल्या 10 वर्षापासून तो काम करत आहे. त्याच्यामुळे ह्या परिसरात बहुजन समाज पार्टीचं काम आहे, संघटन आहे आणि त्या संघटनाच्या जोरावर ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे.
सर, आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं ते इलेक्शन होऊ घातलंय, त्याच्यामध्ये तुमचा अजेंडा काय असेल? सर्वसामान्य जनतेसाठी तुमचं काय आहे?
जो अजेंडा आम्ही नगर परिषदेला दिलेला होता तोच या ग्रामीण भागामध्ये ही करणार आहे. म्हणजे बघा, आता घरकुल योजना चालू करतोय आम्ही बारामतीत. अजितदादांचं स्वप्न आहे बारामती झोपडपट्टी मुक्त करायची. आता झोपडपट्टी मुक्त करायची म्हणजे काय ती जागा तुम्ही अजितदादा घेणार आहेत का? तर नाही. त्या ठिकाणी <clears throat> सर्वसामान्य गरीब लोकांना 1 BHK देता येतोय आणि ते दादांनी बी कबूल केलेलं आहे की ते होतंय आणि तो देण्याचा प्रयत्न आम्ही विशाल घोरपडे बी या गटात करल.
आज आता विशाल घोरपडे हे जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत, तर त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे जनतेकडनं, जनतेला की त्यांनी बाबा सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय कामं पण केली पाहिजेत.
ऑलरेडी ऑलरेडी केलेले आहेत. विशाल घोरपडेने कितीतरी लोकांची विद्यार्थ्यांची फी माफ केलेली आहे. विशाल घोरपडे रात्रीच्या 2 वाजता बी काळूरामला फोन करतो आणि हॉस्पिटलची कामं सांगतो. हॉस्पिटल असू द्या, पोलीस असू द्या, कोर्ट असू द्या, शिक्षणाचा असू द्या किंवा एखाद्याची कसलीही अडचण असली तरी ह्या जे हा भाग आहे या गटात विशाल घोरपडे असेल, आमचे हे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचे सगळ्यांचं काम आहे, पार्टीचं काम आहे. आणि बहुजन समाज पार्टी आपल्या स्वबळावरती आणि हाके सरांना बरोबर घेऊन SC, OBC आणि धार्मिक अल्पसंख्याक यांची मोठ बांधून बाबासाहेबाच्या हत्तीवर निवडणूक लढवित आहे.
सर, आता सर्वसामान्य कुटुंबातील हे उमेदवार आहेत, त्यांच्या पुढे आता मलेरिया गँग तुम्ही म्हणताय, त्यांचे लॉर्ड उमेदवार आहेत, मग त्यावेळेस तुम्ही ह्या निवडणुकीच्या बाबतीत कसं पाहिलं जात आहे?
20,000 रुपयाने पेमेंट करावं लागेल विशालच्या विरोधात त्यांना. ते पैसे वाटते तर त्यांनी पैशाचा त्यांच्याकडे काय आहे? त्यांच्याकडे काहीच नाही. ती महापुरुष नुसतं नावाला नावं घेतात. आमच्याकडे विचारधारा आहे, आमच्याकडे सर्वसामान्य लोक आहेत आणि ज्या सर्वसामान्यांचा आवाज हा या गटातून विशाल घोरपडे बनणार आहे.
तर विशाल सर काय बोलू इच्छिता का? जनतेला काय संदेश देऊ शकता का?
मी पणदरे मुढा या गटातून निवडणूक लढवित आहे. बाबासाहेबांचा हत्ती घेऊन मी बाबासाहेबांचं चिन्ह घेऊन हत्तीचं मी निवडणूक लढवत आहे. जे या पणदरे गणातील गटातील जी लोकांच्या समस्या आहेत त्या समस्या तळागाळापर्यंत जाऊन लोकांपर्यंत मी अगोदर बी पोहोचलेलो आहे आणि इथून पुढे निवडून आल्यावर बी लोकांपर्यंत पोहोचेल, लोकांच्या समस्या जाणून घेईल आणि लोकांचे सर्व कामे करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करील.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.